महाराष्ट्राच्या भूमीला संतांचा लाभला इतिहास. महाराष्ट्राच्या भूमीला संतांचा लाभला इतिहास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. आंब्याला आला मोहर कोकिळा गाते स्वरात. आंब्याला आला मोहर कोकिळा गाते स्वरात. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात. शिवबांसारखा पुत्र जन्मला धन्य जिजाऊंची कुशी. शिवबांसारखा पुत्र जन्मला धन्य जिजाऊंची कुशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सोनं नको चांदी नको, नको मला चंद्रहार. सोनं नको चांदी नको, नको मला चंद्रहार. रावांचे प्रेम हाच माझा अलंकार. रावांचे प्रेम हाच माझा अलंकार. मैत्रिणींनो, उखाणे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आंब्याच्या बनात नाचत होता मोर. आंब्याच्या बनात नाचत होता मोर. रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.